मराठवाडा विदर्भाला जोडणारा बामणी फाटा ते पुसद महामार्ग गेल्या अनेक दिवसांपासून संत गतीनं सुरू. ठेकेदार रोडवर पाणी टाकत नसल्यामुळे बामणी फाटा ते पिंपरखेड परिसरातील शेतकऱ्यांच्या पिकाचं धुळीमुळे लाखो रुपयांचं नुकसान. विदर्भ मराठवाड्याला जोडणाऱ्या महामार्गाचे गेल्या 6 महिन्यापासून संत गतीनं काम चालू. शेतकरी नागरिक वैतागले धुळीला. बामणी फाटा ते तळणीपर्यंत हा रस्ता ठेकेदाराकडून दोन्हीही संपूर्ण साईट मुरुम टाकून ठेवल्यामुळे शेतकऱ्यांना इजा करणाऱ्या नागरिकांना व बामणी फाटा इथं मार्केटला येणाऱ्या नागरिकांना धुळीचा मोठा सामना करावा लागतोय. नांदेड, पुसद, यवतमाळ जिल्ह्यातून या मार्गानं वाहनधारक मधला मार्ग म्हणून वाहनधारक मोठ्या प्रमाणात ये जा करत असतात. सध्या बामणी फाटा ते पुसद या रस्त्याचं काम गेल्या 6 महिन्यापासून संत गतीनं चालू आहे. ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे मात्र तळणी ते बामणी फाटा दोन्ही बाजूनं शेतकऱ्यांच्या पिकाचं मात्र मोठ्या प्रमाणात नुकसान होतंय. तूर, हरभरा, ज्वारी, ऊस, हळद, केळी या पिकांचं शेतकऱ्यांच्या धुळीनं मात्र मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. ठेकेदाराचा हलगर्जीपणा शेतकऱ्यांच्या पिकाला ठरतोय घातक. गेल्या काही दिवसांपासून काम चालू असून रोडवर मोठ्या प्रमाणात धूळ उडत आहे. रस्त्यानं ये जा करणारे वाहनधारक, शेतकरी, टू व्हीलर नागरिक मात्र या धुळीमुळे त्रस्त झाले. ठेकेदाराच्या मुरमानं ओव्हरलोड वाहतूक करणारे हायवा टिप्पर भरधाव वेगानं जात असल्यानं धूळ मोठ्या प्रमाणात हवेत उडत आहे. ती धूळ मात्र शेतकऱ्यांच्या पिकावर जात असून शेतकऱ्यांच्या हातात आलेलं पिकच मात्र मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. अनेक वेळा शेतकऱ्यांनी, ये जा करणाऱ्या नागरिकांनी, बामणी फाटा मार्केटला दूध घेऊन येणाऱ्या शेतकऱ्यांनी अनेक वेळा ठेकेदारांना रस्त्यावर पाणी टाकण्याची विनंती केली असता तो मात्र कुणाचंही ऐकायला तयार नाही असं जनतेतून बोललं जात आहे. याकडे प्रशासन व आमदार बाबूराव कदम कोहळीकर, खासदार नागेश पाटील आष्टीकर हे लक्ष देतील का असं शेतकऱ्यांमधून बोललं जात आहे. प्रतिनिधी नांदेड, हदगाव, भगवान कदम.
नुकसान होते, काय सांगाल तुम्ही? काय नाव आहे तुमचं?
या रोडमुळे शेतीचं, हरभऱ्याचं व तुरीचं समजा या धुळीमुळे नुकसान होत आहे साहेब. तरी कंत्राटदार या रोडची गैरदारी करायला, पाणी टाकणं सुद्धा काही नाही. त्याच्यामुळं जर आमच्या याच्या शेतीची नुकसानी व्हायली, याची भरपाई नुकसान करून द्या, नसता एक रोड बंद करा, नाही तर तहसीलवर जाऊन आम्ही मोर्चा करू.
ओके, हा, राईट.
बामणी फाटा ते तळणी या रस्त्याचे काम गेल्या 6 महिन्यापासून चालू असून हे आमची जमीन आहे, गट नंबर 96, 3 एकर हरभरा आहे जवळपास. या रस्त्याच्या कामाच्या चालू असल्यामुळे हा जो धूर उडत आहे खडकाचे हायवा सुसाटपणे धावून या कॉन्ट्रॅक्टरला आम्ही वारंवार सांगितलं, आमचा 3 एकर हरभरा जवळपास या धुळीमुळे नेस्तनाबूत झाला. कुठलंही त्याला फुलं लागले नाही, कुठले घाटे लागले नाही, काय नाही. आम्ही सर्वजण शेतकरी या ठिकाणी जमलेले आहोत. शेतकऱ्यांनी कंत्राटदाराला सांगून सुद्धा सदरील कंत्राटदार या रस्त्याला पाणी टाकत नाही. त्याच्या गैरसोयी अभावी आमचं पीक आज तोंडाला आलेलं पीक वाया गेलेलं आहे. याला जबाबदार पूर्ण सर्वस्वी हा ठेकेदार असून या ठेकेदाराला आमची एक विनंती आहे, या रस्त्यावर वारंवार पाणी टाकून आमच्या झालेल्या पिकाची नुकसान भरपाई करून द्यावी, अन्यथा आम्ही येत्या काही दिवसामध्ये तहसीलवर सर्व शेतकरी मिळून या ठेकेदाराच्या विरोधात भव्य असा मोर्चा काढू आणि तितकंही करून जर हा वाटेवर नाही आला तर आम्ही लवकरच सर्वजण मिळून या रस्त्याचं काम बंद पाडू, अशी आम्ही शासनाला विनंती करतो.
नमस्कार, मी साईराज चंद्रराव साखरे. आज बामणी फाटा ते तळणी हे जे रोड आहे, या रोडचं काम तुम्ही बघू शकता. आज 2 महिन्यापासून काम बंद आहे. काम बंद आहेच आहे, पण या धुळीमुळं <clears throat> आज हे रोडच्या या साईडला माझा कापूस आहे 5 एकर आणि या साईडला तूर आहे 3 एकर. तर हे हाताला आलेला आमचा आज कापूस तुम्ही बघू शकता. हे कापूस कोणी घ्यायला तयार नाही. बाया आमच्या शेतात रोजगार कोणी यायला तयार नाही. एकमेव जिम्मेदार याला सगळा ठेकेदार आहे. तर या जे पिकाची नुकसान झालेली आहे, या नुकसानाची भरपाई या ठेकेदाराने द्यावी आणि 2 दिवसाच्या आत जर या रस्त्याचं काम नाही चालू झालं तर आम्ही तहसीलवर मोर्चा काढू सर्व शेतकरी मिळून. आणि त्या व्यतिरिक्त जरी काम यांनी चालू नाही केलं तर आम्ही पूर्ण शेतकरी मिळून या रस्त्याचं काम बंद पाडू. एवढी आम्ही शासनाला, त्या ठेकेदाराला, सगळ्यांना या गोष्टीची जाणीव करून द्यायलो. आमचंच नाही, या लाईनला, या रस्त्याला लागून जेवढे शेत आहे त्या सगळ्यांची हीच अवस्था झालेली आहे. तरी या धुळीमुळे झालेली अवस्था तुम्ही बघू शकता. आज हे कापूस बघा तुम्ही माझा, तुम्ही तिकडे तूर बघा, म्हणजे काय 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 हाल झालेली आहे. आधीच शेतमालाला शेतकऱ्याला भाव भेटत नाही आणि ही जर परिस्थिती असेल तर शेतकऱ्यांना जावं कुठं? कृपया करून शासनाने याची नोंद घ्यावी आणि त्या ठेकेदाराला जेवढं काही नुकसान झाले त्या नुकसानाची भरपाई या ठेकेदाराकडून करून घ्यावी, एवढीच मी विनंती करतो सगळ्याला.